सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. 51 आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788.
सकाळचा भोंगा. मित्रांनो, आका आका अजून सापडला का नाही हा फार मोठा प्रश्न या महाराष्ट्रातल्या तमाम करोडो जनतेला पडला मित्रांनो. आणि कालची घटना ही अत्यंत क्लेशदायक होती की मस्साजोगच्या लाडक्या बहिणी 5-6 तासापासून थंड पाण्यामध्ये, एवढ्या थंडीमध्ये काकडत होत्या. दोन महिला आजारी सुद्धा पडल्या, दोन लाडक्या बहिणी आजारी सुद्धा पडल्या. मग सरकारला खडबडून जाग आली, तिथं SP आले आणि मस्साजोगच्या लाडक्या बहिणींची त्यांनी समजूत घातली की कोणत्याही परिस्थितीत आम्हाला फक्त 10 दिवस द्या, या 10 दिवसात आम्ही मारेकरी शोधून काढू. जे राहिलेले 3 मारेकरी कुठे आहेत? हे सरकारचं फेल्युअर आहे. देवेंद्रजी फडणवीस हे अत्यंत सिरियसपणे या विषयाकडे पाहत आहेत. अत्यंत नम्रपणे त्यांनी धसांना धसका दिलेला आहे की धस, तुमचं राजकारण तुम्हाला लाभला, पण मला राजकारण करायचं नाही, मला संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना न्याय द्यायचा आहे. फडणवीस साहेब एक मुक्त पत्रकार किंवा मुक्त युट्यूबवाला, कोणत्याही चॅनलचा बांधील नसल्यामुळे हे तुम्हाला बोलू शकतो मी की फडणवीस साहेब थोडस धनंजय मुंडेला जवळ घ्या, दोघच एका बंद रूम मध्ये बसा आणि हळूच धनंजय मुंडेला म्हणा, कानात सांग माझ्या, तुमच्या कानात फडणवीस साहेब, की माझ्या कानात सांग घुले कुठे आहे.
माझ्या कानात सांग खरं लफडं काय आणि माझ्या कानात सांग की खरा आका कोण आहे आणि माझ्या कानात सांगा की आता ह्या तीन मारेकरींना कुठं लपवलंय. कारण धनंजय मुंडेंनी कधीही नाकारलेलं नाही की वाल्मिक कराड हे माझे सहकारी आहेत, वाल्मिक कराड हे माझे जवळचे आहेत, अत्यंत जवळचे आहेत. म्हणजे वाल्मिक कराड बोलले म्हणजे धनंजय मुंडे बोलले. कारण डीपीडीसीचं जे काही फंडिंग आहे, जिल्हा नियोजनाचे जे काही अधिकार आहेत, मग ते सर्व खात्याचे असू द्या, मग ते ऍग्रिकल्चरचं असू द्या, मग ते बंडिंगचं असू द्या, मग ते राखेचं प्रकरण असू द्या, खडीचं असू द्या, रोडचं काम असू द्या, कोणतंही काम पालकमंत्र्याकडे पडणारं कोणतंही बीड जिल्ह्यातलं काम हे फक्त पहिली फाईल कुणाकडे जावी लागते, ती वाल्मिक कराडकडे जावी लागते. आणि वाल्मिक कराडच्या आदेशानंच पुढची कामं होतात. हे असा गेल्या 4 वर्षाचा अनुभव या परळीतल्या लोकांना येतोय, या बीड जिल्ह्यातल्या लोकांना येतोय मित्रांनो. म्हणजे <clears throat> एखादा त्यांचा वाल्मिक कराडांचा कार्यकर्ता एखाद्या कार्यालयात जातून फक्त एवढं सांगतो की अण्णाला फोन करायला लावू का, अण्णाला फोन करायला लावू का म्हणल्याबरोबर तो अधिकारी घाबरतो, ए थांबा थांबा थांबा, फोन करायला लावू नका, मी तुमचं काम करून देतो. म्हणजे एवढी आकाची दहशत. म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातून जनतेचा आक्रोश फडणवीस साहेब, अजित पवार साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब आपण पाहिलेला आहे की बीडमध्ये ज्या पद्धतीनं हा आक्रोश मोर्चा निघाला, आक्रोश मोर्चा असेल, या आक्रोशमध्ये त्या संतोष देशमुखची मुलगी ती सुद्धा सामील झाली. तिचा चेहऱ्याच्या हावभाव बघा, ती किती व्याकुळ होऊन ती नम्रपणे तुम्हाला विनंती करते की काही करा, माझ्या वडिलांना न्याय द्या, मारेकऱ्यांना शोधून काढा. आणि अजूनही 3 मारेकरी सापडत नाहीत. <clears throat> आका सापडतोय पण मारेकरी सापडत नाहीत. ही शोकांतिका आहे महाराष्ट्राच्या राजकारणासाठी. म्हणून मला वाटतंय की अजितदादांनी मौन सोडावं. अजितदादांनी मौन सोडून जर अजितदादांना पुढे लॉंग लाईफ राजकारण हे अगदी फ्रेश करायचं असेल, जर अजितदादांना पुढे खरंच त्यांच्या राष्ट्रवादीला लोकप्रियता अजून मिळवायची असेल तर अजितदादांनी एका मिनिटात धनंजय मुंडेंचा राजीनामा घेऊन मोकळं करावं. सांगावं, धनंजयजी तुम्ही राजीनामा देऊन टाका. ज्या दिवशी याचा सोक्षमोक्ष होईल की आका कोण आहे, खरं खोटं दूध का दूध पाणी होईल, त्या दिवशी तुम्हाला पुन्हा ते मंत्रीपद बहाल केलं जाईल.
असं का अजितदादा सांगत नाहीत? अजितदादाची कोंडी का झालेली आहे? अजितदादा हे कुणाच्या प्रेशर खाली आहेत? कारण दादांचा स्वभाव आम्हाला माहिती, रोखटोक दादा आहेत. दादा कुणालाही घाबरत नाहीयेत. असे हे अजितदादा आज गप्प काय आहेत याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रातल्या तमाम मीडियामध्ये, तमाम युट्यूबर्समध्ये आणि तमाम पत्रकारामध्ये ही चर्चा सुरू झाली की अजितदादा गप्प काय आहेत, पंकजा मुंडे गप्प आहेत हे साहजिक आहे. कारण पंकजाताईंना काही घरातला विषय असल्यामुळं किंवा पंकजाताईंना मनातली सुप्त इच्छा पालकमंत्री होण्याची असल्यामुळं पंकजाताई अगदी मूग गिळून गप्प आहेत. त्याला कारण काय, का बोलत नाही? त्याला एकमेव कारण आहे की पंकजाताईंच्या मनातली सुप्त इच्छा त्यांना पालकमंत्री व्हायचे. तर धनंजय मुंडेंना जर पालकमंत्री केलं तर पुन्हा काय परिस्थिती होईल सगळ्या जगाला माहिती आहे. हे संपूर्ण महाराष्ट्रातल्या तमाम लोकांना माहीत झालेलं आहे हे काय होणार आहे. त्यामुळे त्यांना तर पालकमंत्री होऊ शकत नाही. आता तिथं एक दावेदार होऊ शकतात की पंकजा मुंडे. पंकजा मुंडेंना कितपत ते मुंडे घराण्यातल्याच असल्यामुळे एखाद्या पालकमंत्री पदापासून त्यांना दूर जावं लागेल. पण आता अजितदादा समोर फार मोठा पेच निर्माण झालेला आहे. आणि काल अजितदादांच्या मातोश्री पांडुरंगाच्या चरणी विराजमान झाल्या, पांडुरंगा नाही, पांडुरंगाच्या चरणी लीन झाल्या आणि पांडुरंगाला साकडं घातलं की पांडुरंगा, अजितदादांना पवार साहेबांना चांगली बुद्धी दे आणि ते दोघं एकत्र येऊ द्या आणि पुन्हा या महाराष्ट्राच्या राजकारणात राष्ट्रवादी एकत्र येऊ द्या. हे काल पांडुरंगाला घातलेलं साकडं पांडुरंग कितपत ऐकेल? कारण पांडुरंग सुद्धा बघत असेल बीडमध्ये काय चाललंय. कारण पांडुरंग हा सगळीकडे त्याची नजर असते की बीडचा आका कोण आहे, बीडमध्ये काय चाललंय, कोण कोण पाठीशी घालते धनंजय मुंडेंना, कोण कोण पाठीशी घालते वाल्मिक कराडना, हे सगळं पांडुरंग पाहायला लागलाय. आणि हरिभक्त परायण आमचे वाल्मिक कराड हे स्वतःला फार देवदेव करणारे समजतात. त्यांच्या पाठीशी जर आता स्वामी समर्थ, स्वामी समर्थांनी सुद्धा सांगितले की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे म्हणल्याबरोबर त्यांनी ताबडतोब नीट निघाले, पुण्याला गेले, जाहीर करून टाकलं, व्हिडिओ काढला आणि सरकारला म्हणले घ्या मला ताब्यात घ्या, मी यायला लागलोय माझ्या स्वतःच्या प्रायव्हेट गाडीतून. जसं काही एखादा मंत्री एंट्री करतो तसे पद्धतीने एंट्री त्यांनी सीआयडी ऑफिसमध्ये पाशांची केली. हे काय सिनेमा आहे का? मी काल सुद्धा हेच बोललो की ही आज गरज कुठेतरी नैतिकता, ही नैतिकता काय असते जॉर्ज फर्नांडिसनी दाखवली आहे. ही नैतिकता काय असते लाल बहादूर शास्त्रींनी दाखवत आहे. नैतिकतेतून राजीनामा द्यायचा काय द्यायचा एकदा अजितदादांनी सुद्धा दाखवलेलं आहे. नैतिकतेतून पश्चाताप काय करायचा एकदा अजितदादाच्या तोंडातून जिभेतून शब्द गेला की धरणात पाणी नाही तर मी काय करू, किंवा काय करायचं धरणात पाणी नाही तर.
हा, त्याचा एवढा पश्चाताप झाला अजितदादाला की अजितदादांना 3-4 दिवस मौन बाळगून यशवंतराव चव्हाणांच्या पुतळ्याच्या तिथं जाऊन आत्मक्लेश करावं लागलं. असा आत्मक्लेश धनंजय मुंडे कधी करणार आहे? असा आत्मक्लेश होऊ शकणार नाही का? आणि आत्मक्लेश करून घेण्याची वेळ मुंडेवर येणार आहे का नाही? कारण आता संपूर्ण महाराष्ट्राला प्रश्न पडलाय की कोणत्याही परिस्थितीमध्ये धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडना वाचवण्याचा पूर्णपणे प्रयत्न हे महाराष्ट्राचं सरकार करतंय का काय, अशी शंका सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये आता यायला सुरुवात झाली. कारण अजूनही वाल्मिक कराडांचं 302 मध्ये जे काही ते कलम असतं त्या कलममध्ये त्यांचं नाव नाहीये, ते फक्त खंडणीच्या प्रकरणात तिथं जामीन मिळणार आहे त्यांना. आणि जामीन मिळालं की वाल्मिक कराड बाहेर येणार हे 100% येणार आहेत, लक्षात ठेवा मित्रांनो. आणि जर 100% ते बाहेर आले की मग 100% गिन गिन किन चुन चुनकेच कार्यक्रम आहे. त्यामुळं कुठंतरी आता अजितदादांनी स्ट्रॉंग भूमिका घेणं ही काळाची गरज आहे मित्रांनो. आणि म्हणून एक महाराष्ट्रातला नागरिक म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा दिलेला अधिकार म्हणून मी एक शब्द वापरतोय की अजितदादा याचा सोक्षमोक्ष होईपर्यंत धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या. आणि कोण सांगतंय? त्यांच्याच महायुतीतले आमदार सांगतायत, प्रकाश सोळंके सांगतायत, सुरेश धस सांगतायत, क्षीरसागर सांगतायत, नमिता मुंदडा सांगतायत. हे सगळे आमदार मंडळी ज्यावेळेस सगळीकडे सगळीकडे आवाज उठतोय, रोष उठतोय, सगळ्या महाराष्ट्रात याची चर्चा सुरू झालेली आहे की राजीनामा का घेत नाहीत. आणि धनंजय मुंडेंनी नैतिकता जबाबदारी पाळून आदर्श घ्यावा. कुणाचा? अशोक चव्हाणांचा. जे आदर्शमध्ये अडकले त्यांनी ताबडतोब राजीनामा देऊन मोकळे झाले. मी मागे सुद्धा सांगितले की शिवाजीराव पाटील निलंगेकर फक्त मुलीचे गुणवाढ प्रकरणात त्यांच्यावर आरोप झाले, त्वरित राजीनामा देऊन मोकळे झाले. अंतुले साहेब त्वरित राजीनामा देऊन मोकळे झाले. विलासराव देशमुख दोनदा मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणारा माणूस, दोनदा. कारण काय होतं? तर एके दिवशी त्यांनी सोनिया गांधींनी रितेश देशमुखचा चित्रपट ज्या दिवशी लातूरला रिलीज होणार होता त्या दिवशी त्यांनी दिल्लीमध्ये मिटिंग बोलवली होती. त्या मिटिंगला मुख्यमंत्री विलासराव देशमुख जाऊ शकले नाहीत, म्हणून त्यांना ताबडतोब सांगितले की तुम्ही मुख्यमंत्री पद सोडा. तुझे मेरी कसम लागला. आणि इकडे सोनिया गांधींनी त्यांना आदेश दिला की तुम्ही आता पद खाली करा. विलासरावला काय वाटलं असेल मित्रांनो? त्वरित राजीनामा देऊन मोकळे झाले. आता 26/11च्या हल्ल्यामध्ये विलासरावचा काय हात आहे, पण लक्षात ठेवा, 26/11चा हल्ला झाला आणि त्या हल्ल्याला तिथलं पाहणी करायला, ताजची पाहणी करायला रितेश देशमुख सोबत एक फिल्म निर्माता गेला म्हणून त्याच्यावर ठपका ठेवण्यात आला. पेपरबाजी झाली, ट्रोलिंग झालं, टीव्ही बातम्या आल्या, विलासरावांनी त्वरित राजीनामा देऊन मोकळे झाले. म्हणजे कुठेतरी नैतिकता या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कायम आहे. जॉर्ज फर्नांडिसचं आपल्यासमोर उदाहरण, लाल बहादूर शास्त्रीचं आपल्यासमोर उदाहरण आहे. कितीतरी या महाराष्ट्रातल्या नेत्यांनी, एकाक्ष RR पाटलांनी सुद्धा ज्या ज्या वेळेस त्यांच्यावर आरोप झाले त्या त्यावेळेस त्यांनी राजीनामा देऊन मोकळे झाले.
आणि सांगितलं की आम्ही नैतिकता पाळणारी राजकारणी मंडळी आहेत. मग ही नैतिकता फक्त बीड जिल्ह्यालाच लागू का होत नाही? ही नैतिकता फक्त धनंजय मुंडेंनाच लागू का होत नाही? त्यामुळे जर कुठेतरी नैतिकतेचा आधार घेऊन, होय मी निर्दोष आहे आणि मी निर्दोष आहे सिद्ध करून पुन्हा ताट मानानं मंत्रिपद स्वीकारेल असं धनंजय मुंडे का म्हणत नाहीत आणि अजितदादा का त्यांचा राजीनामा घेत नाहीत? हे गुपित या महाराष्ट्रातल्या कुठल्याही जनतेला कळालेलं नाही मित्रांनो. हे कसं शक्य आहे? 22 दिवस 23 दिवस जर वाल्मिक कराड या महाराष्ट्रातच फिरतोय, आरोप होत असताना हा विधान नागपूरमध्ये मुक्कामाला फार्म हाऊसवर राहतो, पुन्हा तो गायब होतो, पुन्हा सुरक्षा यंत्रणेमध्ये राहतो, त्याला सुरक्षा, मग नंतर तो गोव्यात जातो, मग कर्नाटकमध्ये जातो, मग अक्कलकोटला जातो, मग पुण्यात 2-3 दिवस काय करतायत इंटेलिजन्स? हे कसं शक्य आहे? आणि ही गोष्ट काय धनंजय मुंडेंना माहित नाही का? मित्रांनो, खरंच सांगतो, मला काय काय काल दोन दोन ज्येष्ठ लोक म्हणाले की आता राजकारणावर चर्चा करायला सुद्धा आवश्यक आम्हाला नको वाटायला लागलं. एवढा रोष, एवढा आक्रोश जनतेच्या मनामध्ये मित्रांनो, कुठेतरी या आक्रोशाचा तरी त्यांनी सन्मान केला पाहिजे मुख्यमंत्र्यांनी. आता मुख्यमंत्र्यांना मर्यादा कशा की अध्यक्षांनीच, अध्यक्ष जोपर्यंत म्हणत नाहीत की धनंजय मुंडे तुम्ही राजीनामा द्या, तोपर्यंत मुख्यमंत्र्यांना काही करता येत नसेल, ही मुख्यमंत्र्यांची अडचण असेल. आणि धनंजय मुंडे काहीच बोलत नाही, आपले सॉरी अजितदादा काहीच बोलत नाहीत. अजितदादांनी फक्त एक काम केलं, संतोष देशमुखच्या परिवाराचं जाऊन सांत्वन तेवढं केलं, त्याबद्दल तर अजितदादांना धन्यवाद दिलेच पाहिजे. अजितदादा फक्त आता एक काम करा की तुम्ही धनंजय मुंडेंचा राजीनामा स्वीकारा. धनंजय मुंडेंना म्हणा की तुम्ही 6 महिने दूर राहा, फक्त एकदा चौकशी पूर्ण होऊ द्या. आणि चौकशी पूर्ण झाल्यास ताट माने तुम्ही त्यांना तुमचं उपमुख्यमंत्री पद जरी दिलं तर महाराष्ट्राची काही हरकत नाही, कुणाचीच काही हरकत नाही. कारण जर आरोप सिद्ध नाही झाले तर तो माणूस निर्दोष होतो, हा आपला लोकशाहीचा संकेत आहे. त्यामुळे जर निर्दोष होत, आता फक्त नुसते आरोप आरोप आरोप, दररोज हा उठतो आरोप करतो, तो उठतो आरोप करतो. कालची बीड जिल्ह्यातली घटना, मस्साजोग, ज्या ठिकाणी संतोष देशमुखचं गाव, त्या संतोष देशमुखच्या गावच्या महिलांनी, या लाडक्या बहिणींनी जलसमाधी म्हणून जवळपास 7-8 तास त्या ठिकाणी पाण्यामध्ये उभा राहिल्या. आणि आता तर त्यांनी सांगितलेलं आहे, त्यांनी एसपी सुद्धा सांगितलं की आम्हाला तुम्ही वेळ द्या, किती दिवसात तुम्ही मारेकरी नाटक करणार, किती दिवसात तुम्ही 302च्या कलमाखाली कलम लावणार वाल्मिक कराडला. तर त्यांनी 10 दिवसाची मुदत मागितलेली मित्रांनो, की 10 दिवसाच्या आत आम्ही गुन्हेगारांना ताब्यात घेऊ, सर्वच्या सर्व उमेदवार सापडतील आणि पुन्हा काय व्हायचं ते होऊ द्या. 10 दिवसाची मुदत फक्त मस्साजोगच्या ग्रामस्थांनी या सरकारला दिलेली. मित्रांनो, या सरकार पुढे सुद्धा आव्हान आहे आणि खरं म्हणजे 10 दिवस सुद्धा लागत नाही, तो 10 मिनिट सुद्धा लागत नाही मनात आणल्यानंतर. हे जर मनात आणलं तर 10 दिवस कशाला लागतात? मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी जर ही गोष्ट मनावर घेतली की आता आपल्याला धनंजय मुंडेचा आपल्याला पटकन धनंजय मुंडेला केबिनमध्ये बोलून घ्यायचं, धनंजय मुंडे खरं खरं सांगा कुठं कुठे ते विषय संपला, 10 मिनिटात कशाला, 2 मिनिटात तिथं फोन केला, त्याला अरेस्ट करून मध्ये घालून टाकतात. मित्रांनो, ही साध्या सर्वसामान्य माणसाला समजणारी ही गोष्ट आहे की हे काही अशक्य नाही, सगळं शक्य आहे. अशक्य तो शक्य करणारा जर कोणी असेल तर ह्या जगात फक्त एकच नाव आहे, त्याचं नाव आहे धनंजय मुंडे. मित्रांनो, त्यांचे अनेक फोन कॉल सध्या व्हिडिओवर फिरतायत बघा, युट्यूबवर फिरतायत, काय काय बोलतायत ते नेत्यांबद्दल, पाहिलं का तुम्ही, ऐकलं का तुम्ही? आता ते आवाज त्यांचा आहे का नाही हा देवाला माहिती आहे, पण परमेश्वरांनी त्यांना चांगली बुद्धी द्यावं आणि धनंजय मुंडेंनी सुद्धा कुठंतरी मी सुद्धा नैतिकता बाळगणारा नेता आहे. आणि धनंजय मुंडे, माझा एक तुम्हाला एक प्रेमाचा सल्ला आहे की तुम्ही जर राजीनामा दिला तुमची प्रतिमा उंचावेल, नक्कीच महाराष्ट्रातल्या कोट्यावधी जनतेला तुमच्याबद्दल एक आदर वाटायला लागेल. आज जे निगेटिव्ह मत होतंय, आज जे आपल्यावर ट्रोल केलं जातंय, आज जे आपल्यावर संपूर्ण मीडिया तुटून पडलेला आहे, आज जे आपल्याला आका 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 सुरेश धसाणे आणि वाल्मिक आपल्या आव्हाड, जितेंद्र आव्हाड ते जाहीरपणे तुमचं नाव घेऊन सांगितलं की हेच आका आहेत. आता आका कोण आहे हे कोणालाच माहित नाही आणि हा आका जर शोधायचा असेल तर धनंजय मुंडे तुम्ही त्वरित पदापासून मुक्त आणि सांगायचं की आमच्या मुंडे परिवारात कुणालाही 6 महिने पद देऊ नका, आम्ही मंत्रिपदापासून दूर होतो. ज्या दिवशी दूध का दूध पाणी का पाणी होईल, ज्या दिवशी निर्दोष सिद्ध होतील, ज्या दिवशी यांच्यात कोणताही हात नाही आणि हे आका नाही हे सिद्ध होईल, त्या दिवशी ताठ मानून सन्मानानं हाच महाराष्ट्र तुमच्यावर जीसीबीनं फुले उधळल्याशिवाय राहणार नाही धनंजय मुंडे साहेब, असं मला वाटतं. कारण 2 पावलं पुढे जाण्यासाठी एक पाऊल मागं सरकायचं असतं, हे राजकारणाचं गणित आम्हाला वारंवार विलासरावजी, मी विलासरावच्या संपर्कात जवळपास 20 वर्ष होतो मित्रांनो. विलासरावजी कित्येक वेळा आमच्यावर राजकारणाची चर्चा करायची, कारण या विलासरावांच्या राजकारण फार आम्ही जवळून पाहिलेलं आहे. डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर, शिवराज पाटील, अशोकराव चव्हाण, एकनाथराव खडसे, असे कितीतरी जुने हे ज्येष्ठ मंडळींचं राजकारण, RR Patil यांच्या जवळ जाण्याचा आम्हाला त्यावेळेस आम्हाला ते समजलं की राजकारण काय असतं. आणि मग तिथं कळलं की इथं कुठेतरी नैतिकतेला आधार आहे आणि म्हणून नैतिकता ही काळाची गरज आहे. म्हणून मी नैतिकतेच्या जोरावर, नैतिकतेच्या जीवावर आणि एक कुठंतरी एक महाराष्ट्रीयन नागरिक म्हणून, एक महाराष्ट्राचं भलं चिंतणारा रत्नाकर औसेकर म्हणून एक विनंती करतोय की अजितदादा, तुम्ही तुमचा अजित दादा नावाला शोभणारा बाणा दाखवा आणि ताबडतोब तुम्ही आदेश द्या आणि तुमच्या आदेशापुढे धनंजय मुंडे नाही म्हणणार नाही याची आम्हाला खात्री आहे. कारण अजितदादाचा शब्द हा अंतिम असतो. अजितदादांनी जर मनावर घेतलं की धनंजय मुंडेचा राजीनामा घ्यायचा, काय व्हायचं ते या केसचं होऊ द्या आणि मग नंतर त्यांना पद बहाल करू, हे जर झालं तर नक्कीच राष्ट्रवादीची प्रतिमा उंचावेल. आता ही प्रक्रिया सुरू झालेली आहे म्हणजे की कुठेतरी शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एकत्र येणार आहेत आणि येऊ शकतात. मित्रांनो, काल पांडुरंगाला त्यांच्या मातोश्रींनी साकडं घातलेलं आहे. पांडुरंगांनी आता ऐकलेले बहुतेक. आता पांडुरंग हळूच कानामध्ये शरद पवार साहेबाच्या सांगेल की पवार साहेब, तुम्ही अजितदादाला आता जवळ करा आणि आपण दोघं एक होऊन सुखा समाधान हा पवार कुटुंबांचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये पुढे येणारी 100 वर्ष चालू द्या. हा पांडुरंग आशीर्वाद नक्कीच देणार आहे आणि चांगल्या कामाला पांडुरंग नेहमीच आशीर्वाद देतो. फक्त आता पांडुरंगाने एक कानामध्ये अजितदादाच्या सांगावं की अजितदादा, धनंजय मुंडेंना राजीनामा द्यायला सांगा. कारण जर धनंजय मुंडेंचा राजीनामा आला तर तपासाला गती येईल, तपासामध्ये अडथळे येणार नाहीत. आणि आव्हाड नेहमी नेहमी हे सांगतायत की बा कसं शक्य आहे, कसं शक्य आहे? ही धनंजय मुंडेंनी स्वतः कबूल केलेले की वाल्मिक कराड हा माझा सहकारी आहे. कशी निष्पक्ष चौकशी कशी होऊ शकते हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला जसा पडलाय तसाच हा सर्व मीडियाला पडलाय, सर्व नेत्यांना पडलाय, सर्व राजकारण्यांना पडलाय, सर्व विरोधी पक्षांना पडलेला आहे की ही चौकशी कशी होऊ शकते. आणि जर चौकशी निष्पक्ष करून जर मस्साजोगच्या या ज्या जलसमाधी घेणाऱ्या माता भगिनी, लाडक्या बहिणी, या लाडक्या बहिणी म्हणजे आम्हाला तुमचे 1500 रुपये नको, पण आम्हाला न्याय द्या. आता लाडक्या बहिणी असे उद्गार काढतायत आणि लाडक्या बहिणी सांगतात आम्हाला काय करायचं 1500, अहो आमच्या घरातला माणूस गेला, आमच्या गावाचा नाक गेलं, आमच्या गावचा माणूस गेला, सरपंच गेला, 3-3 वेळा सरपंच भोगणारा हा संतोष देशमुख, त्याच्या आत्म्याला जर खरी श्रद्धांजली करायची असेल तर मस्साजोगचे सरपंच त्या दिवशी जलसमाधी द्यायला काल थांबले आणि त्यांनी सांगितले की जर तुम्ही 10 दिवसात मारेकऱ्यांना नाही अटक केली तर आम्ही आत्मदहन करू. मित्रांनो, ही अत्यंत क्लेशदायक गोष्ट आहे. म्हणजे नाहीतरी त्यांनी म्हणजे आम्हाला जगून आता उपयोग काय, आम्हाला नाहीतरी ते सोडणार नाही, ते मारणार, ही भावना का निर्माण व्हावी, एवढी दहशत का निर्माण व्हावी? आता कालच आज एक अजून नवीन बातमी आहे की केजच्या एका माजी सरपंचाला मोठ्या नेत्याचं नाव सांगून म्हणे पायामध्ये बेड्या घातलेले व्हिडिओ आले मित्र, पायामध्ये बेड्या घातलेल्या आहेत आणि त्याच्याकडून 3 लाख रुपये त्या गुंडांनी उखळलेले आहेत. हे काय प्रकार चालू आहे? म्हणजे इतकं राजकारण, एवढी दहशत, आता तर इथं बिहारपेक्षाही पुढे गेलेले.
म्हणून अजून जास्त प्रतिमा न डागाळण्यासाठी, राष्ट्रवादीला पुढे चांगले दिवस येण्यासाठी, जर अजितदादांना पुन्हा मुख्यमंत्री व्हायचं असेल, जर धनंजय मुंडेंना पुन्हा मुख्यमंत्री व्हायचं असेल, तर दोन पावलं पुढे जाण्यासाठी एक पाऊल मागं येणं ही काळाची गरज आहे. मित्रांनो, आज एवढंच. उद्याच्या भोंग्यात बाकी. धन्यवाद.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. रत्नाकर औसेकर YouTube channel.